उसी को राख कहते हैं, जिस आग से बारूद बने उसको मराठा समाज कहते हैं, मराठा समाज कहते हैं. आज या ठिकाणी मराठा समाजाच्या आंदोलनाच्या निमित्ताने या ठिकाणी जमलेले सर्व मराठी बांधवांना मी या ठिकाणी नतमस्तक होतो. मी समीर काबूल खान, राहणारा नानापेठ, पुणे शहर. मी एक मुस्लिम समाजाचा व्यक्ती असून सुद्धा सांगतो की आपल्याला मराठी लोकांना आरक्षण मिळालंच पाहिजे. हा त्यांचा मूलभूत हक्क आहे आणि ते कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे. कारण आज आपण बघतोय की मराठी माणसाच्या मुलांमध्ये एवढी क्षमता आहे, त्यांनी नव्वद नव्वद पर्सेंट मार्क्स घेऊन सुद्धा ज्या नोकऱ्या त्यांना मिळायला हवे होते परंतु ते नोकऱ्या मिळत नाही आणि पन्नास टक्क्याला त्या आरक्षणामुळं ते नोकऱ्या मिळतात आणि ह्याच्यामुळं आमचे मराठी बांधव वंचित राहतात. त्यांना बुद्धिमत्ता असल्यामुळं सुद्धा त्यांना ते मिळत नाही. याचा अर्थ मराठी माणसाला सुद्धा आज आरक्षण मिळायलाच पाहिजे. जर तुम्हाला आरक्षण द्यायचं नसेल तर सर्वांचे आरक्षण रद्द करा आणि जर तुम्हाला आरक्षण द्यायचं असेल तर मराठी बांधवांना आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये आरक्षण मिळालंच पाहिजे. आणि हे मराठी माणूस पाकिस्तानातून आलेला नाहीये, बांगलादेशहून आलेला नाहीये. हा मराठी माणूस, या मराठा समाज आपल्या मातीमधला समाज आहे. या मोठ्या भाऊला कुठल्याही अडचणीला समोर जाताना आम्ही सर्व जाती धर्माच्या लोकांनी पाठिंबा दिलाच पाहिजे. कारण ज्या ज्या वेळेस कुठलाही संकट येतो, या मराठी माणूस आपल्या छातीची ढाल करून सर्व समाजाचा वाचवण्याचं काम जर कोणी करत असेल तर ते मराठा समाज करतो. याच्यासाठी आपल्याला रस्त्यावर उतरावंच लागेल. कुठलाही धर्म, कुठलाही जात न पाडता आपण सर्वांनी मराठा लोकांना पाठिंबा दिलाच पाहिजे, त्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे. आणि जे आज आपले जरांगे पाटीलांनी सांगितलंय की मी परत परतणार नाही आणि त्यांनी त्यांच्या घरच्यांना सांगितलंय की घरी आलो तर मी तुमचा, जर मी घरी नाही आलो तर मी समाजासाठी शहीद झालो, अशी कुर्बानी देण्यासाठी जरांगे पाटील आपले उभा आहे. त्यांना पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्राच्या अनेक कान्याकोपऱ्यातून सर्व लोकांना मी विनंती करतो की मी एक मोमेडन समाजाचा असल्यामुळे सुद्धा या जरांगे पाटलांना मी पाठिंबा देतो आणि सर्व लोकांना विनंती करतो की आपण जरांगे पाटीलला पाठिंबा दिलाच पाहिजे. कुठलीही परिस्थितीमध्ये मराठा लोकांना आरक्षण मिळालाच पाहिजे आणि ते आरक्षण त्यांच्या हक्काचं आहे. आणि संविधानचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा सांगितलं होतं की मराठ्यांना तुम्हाला सुद्धा आरक्षणची गरज पडणार आहे, परंतु काही कालामुळं ते रद्द झाल्यामुळं आज मी ते खोलात जात नाहीये. परंतु आपल्याला माहित आहे की आरक्षण हे आज काळाची गरज आहे. जर तुम्हाला द्यायचं असेल तर आरक्षण आम्हाला मान्य करून आरक्षण द्या, नाहीतर सर्वांचे आरक्षण रद्द करा. जे ते आपल्या क्षमतेवर नोकऱ्या मिळवतील आणि शिक्षण घेतील. जर तुम्हाला आरक्षण द्यायचं असेल तर मराठी बांधवांना आरक्षण कुठल्याही परिस्थितीमध्ये दिलाच पाहिजे.